का मथुर रणवीरभाई पाटील यांचं नाव पण होता डाव्या रस्त्यात. बरेचसे भुंगा फॅननी मला कॉल केला, दादा नाव पडलं फिरो फिरो.
बरोबर.
ज्यावेळेला राहुल शेठ ठरवतील, शुभम ठरवेल, आम्ही सर्व मालक ठरवतील, विरोधात पळत बोलून चालून आम्ही गाड्या करू.
बरं, आणि शिवादादाचा ज्या वेळेला नियोजन होता तर त्यांना कोणाची मागणी आली होती का आणि तुमचं काही बोलणं वगैरे झालं होतं का?
हा, त्यांना मागणं आली होती, ती तीच गाडी खेळण्यासाठी आलो होतो. आणि मेन गोष्ट म्हणजे शुभम डोल हा मुंबईमध्ये सुनील पाटीलनीच आणला होता आणि टॉपमध्ये सुनील पाटीलनी त्याला नेला होता.
कारण की मी स्वतः त्या मथुरवरती प्रेम करणारा एक गाडा मालक आहे, त्याच्यामुळे नाव आल्यानंतर बऱ्याच लोकांनी गोटं घालायचा प्रयत्न केला, पण मी हुशार आहे.
झाला आज पुन्हा बघा या जोडीचा पुन्हा गुलाल झाला आणि गुलाल झाल्यानंतर पुन्हा आज मिलिंद शेठ, जितेश कालन, सुनील शेठ, भोंगा सैराट समीकरण जुलून आला आणि त्याच जोडीचा गुलाल होतोय आणि कुठेतरी प्रेक्षकांचं मनोरंजन होतंय. काय बोलाल?
काय नाही, खिडकालीला म्हणजे मेहरबानमध्ये भुंगा पळाला होता का तर ती गाडी जमली होती. सैराटना भुंगा पण पळणार होता, गाडी तिथे पण जमली होती. जितेश शेटला उसाटणेवाल्यांचा फोन आला होता, रायबावाल्यांचा, का गाडी खेळायची का. जितेश शेटनी मला फोन केला, असा असा फोन आहे, तर मी बोललो बिनधास्त गाडी जमव. मी दादाशी बात केली फक्त का बरं असा असा फोन आले, तर दादा बोलतो गाडी जमव, तुम्ही गाडी खेळो. आणि त्याच्यामुळं आम्ही अड्ड्यामध्ये गेलो आणि <clears throat> ती लोकं बोलायला लागली का भुंगाला पळून देणार नाही आम्ही, का तर भुंगा मेहरबानमध्ये पळाला, त्याच्यामुळे ती गाडी कॅन्सल झाली.
बरोबर, म्हणजे याच्या आधी पण ती गाडी जमली होती का?
गाडी बॅनरवर जमली होती खिडकालीच्या पाठीत.
पण सांगून खेळ होतोय ना आपल्या मुंबईला.
सांगून केलं होतं, मैत्रीपूर्ण शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली का तर उसाटणेवाले ते दादा आहेत ते आता येऊन हातबीत मिळून गेले दादाला, मला पण आवाज दिला. त्याच्यामुळं काय मुंबईचा खेळ आहे, मैत्रीचा खेळ आहे.
बरोबर. आता शिवादादा आणि तुमचं तर खूप चांगलं संबंध होतं, पण आज गाडी पण झाली, उद्या पायऱ्यात पण पळाल, काय बोलाल?
ते तर आहेत ना, आता ह्यो मुंबईचा खेळ आहे, त्यांची इच्छा होती ती केली इच्छा पूर्ण.
बरोबर आहे. आता आम्ही पूर्वीपासून बाईट घेत आलेलो आहे तुमच्या सुनील शेठ, कुठेतरी पहिला प्राधान्य तुम्ही शिवा शेठ म्हात्रे यांना द्यायचं बघा. आता काय बोलाल आजच्या लढतीविषयी?
काय नाही, लढत ही आमची मैत्रीपूर्ण झालेली आहे आणि काय रागरोष नाही का तर बैल पण आकाश शेठ, चांगा शेठ, सटकर दुंदरे यांच्या नावाने पळतो, त्याच्यामुळे त्याचा काय रोल नाही तेवढा. बैल त्यांच्या नावाने पळतो म्हणजे ते सांगतील तिथे नाव गाडी खेळणंच आहे.
बरोबर आहे. आज उजवीने नाव पडला होता आणि बऱ्याचशाच बैलांच्या उजवीनीच नाव पडली होती, त्याच्याविषयी काय बोलाल तुम्ही?
काय नाही, खेळ आम्ही तीच गाडी खेळण्यासाठी आलो होतो. आणि मेन गोष्ट म्हणजे शुभम डोल हा मुंबईमध्ये सुनील पाटीलनीच आणला होता आणि टॉपमध्ये सुनील पाटीलनी त्याला नेला होता, ते पण 26 जानेवारीच्या मैदानामध्ये.
बरोबर आहे. बरोबर, आपण बाईट पण घेतली होती, कुठेतरी कॉकटेल सोबत ती गाडी झाली होती.
हां,
आता जी आजची A1 जोडी थांबतात लोक बघायला, काय बोलाल?
का तर पूर्ण जनतेचा प्रेम आहे आणि आमचं मालकांचं मेन साफ मन साफ आहे, त्याच्यामुळं गाडी 100% गुलालात राहतं. का तर कोणाचा वाईट बघलं तर आपलं वाईटच होणार आहे.
बरोबर.
काही लोकांचं काय सवय आहे, इकडचं तिकडे करा, याला फोन लाव त्याला फोन लाव, काय काम धंदा नसतात, मग इकडचं तिकडे करून हीच कामं करतात ते.
बरोबर आहे. म्हणजे अतिशय छान पळणारी आत्ताच्या घडीला जी चर्चा आहे जोडीची, मला वाटतं प्रत्येक घरोघरी चर्चा चालू आहे या जोडीची, काय बोलाल?
काय नाही, असाच प्रेम करत राहा आमच्या बैलांवर ना, आमच्या सैराटवर, भुंगावर असाच प्रेम करत राहा.
बरोबर आहे. आज जॉकी विषयी काय बोलाल?
जे जॉकी बसवला?
जोकी आमचा फिक्स जोकी आहे कुणाल ड्रायव्हर, आणि आमचा पंकज पण एकदम घरचा आहे आणि कुणाल पण. जेव्हा जेव्हा आम्हाला आटेटेटीची वाटते तेव्हा आम्ही कुणाला 100% पोचवतो आणि कुणाल तो पूर्ण करून देतो आम्हाला.
बरोबर आहे. आता सुनील शेठ अजून एक प्रश्न घेईन. त्या दिवशी आपली बाईट झाली होती, मला वाटतं शिवा शेठच्या विशाल बिराडीची सैराटला मागणी आली होती, खरं काय आणि खोटं काय म्हणजे ते स्पष्ट तुम्ही बाईटमध्ये बोलावा.
आम्हाला तर मुंबईमधनं कोणाची मागणी आली नव्हती. आला होता तो लोणावल्यावरनं फोन आला होता, ते पण आम्हाला मधल्या माणसाने फोन केला होता. आम्हाला मुंबईमधनं, आता मी सैराटचा मालक मी आहे, मला अजूनपर्यंत मुंबईमधनं कोणाचा फोन नव्हता आला.
बरोबर.
फक्त करारासाठी भरपूर फोन येतात, पण मागणीसाठी मला मुंबईमधनं कोणाचा फोन नव्हता आला.
बरोबर. आणि शिवादादाचा ज्या वेळेला नियोजन होता तर त्यांना कोणाची मागणी आली होती का आणि तुमचं काही बोलणं वगैरे झालं होतं का?
हा, त्यांना मागणी आली होती, ते लोणावल्याचं नाव सांगत होते मला, त्याच्यामुळे ते लोणावल्याचंच असतील ना.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी मला म्हणजे ते बोललेले आहेत का लोणावल्याचा माणूस आहे, तर मी लोणावल्याचाच सांगणार आहे, मला मुंबईचं सांगितलंच नाही.
बरोबर. कारण कुठेतरी ना आता एवढी मोठी खरेदीची मागणी झाल्यानंतर बॅनर पडल्यानंतर लोक म्हणजे विचार करत बसतात की नक्की तुम्हाला काय हवं आहे याचा.
काय नाही, आमचे मी म्हणजे घरी विचारला, बाबांचा भरपूर प्रेम आहे सर्वांचा, भावाच्या मुलांचा, दादाचा, सर्वांचा प्रेम आहे, त्याच्यामुळे ते बोलतात नाही द्यायचा, तर बरं ठीक आहे नाही द्यायचं.
बरोबर आहे. आता थोडा मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
<laughs> काहीतरी वेगळं नमस्कार आहे आज काय?
काय नाही, वाईट सगळे आपले यूट्यूबर भाऊच आहेत, त्याच्यामुळे कोणाला नाराज करून आम्ही घरी जात नाही.
<laughs>
तसं प्रेक्षकांना आमचे नंदी नाराज करत नाही, तसे आपले यूट्यूबरांना आम्ही मालक म्हणून कुठं नाराज करणार नाही, कारण की आमच्या भावाप्रमाणेच आहेत. रात्र झाली तरी आम्हाला बाईट देऊन, कारण की तुम्ही एक असे साधन आहेत, प्रेक्षकांपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचा तुम्ही एक साधन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाराज करून आम्ही जाऊ नाही शकत घरी. मनामध्ये एक खंत राहील, म्हणून शेवट तुमचा करून आम्ही निघायचा, म्हणून जरा थोडा स्लो नमस्कार झाला.
बरोबर बरोबर बरोबर. आता मिलिंद शेठ भरपूर जणांची इच्छा आहे 6 तारखेला जो मैदान पडलाय बोरीच्या वारीला सोनू शेठ भोपतराव यांच्या वाढदिवसानिमित्त ही जोडी पलावा अशी इच्छा आहे. आता तुमचं काय मत आहे याच्यावर?
बघू ना, नियोजन सांगून करण्यामध्ये मजा नाही.
बरोबर आहे.
एकदम सस्पेन्समध्ये नियोजन असला तर त्याला प्रेक्षकांना पण त्याचा आनंद घ्यायला मजा येईल. कारण 3 फेरे आहेत, बिनजोडला माहिती आहे का सैराट आणि भुंगा पळणार आहे, त्याच्यामुळे ते तर सगळ्यांना जग जाहीर आहे. पण 3 फेऱ्याची पण आतुरता जरा प्रेक्षकांना राहू दे, कारण की त्यावेळेला ज्या टायमाला गट पुकारतील, त्या टायमाला ज्या टायमाला नंदी निघतील त्या टायमाला प्रेक्षकांना बघण्यामध्ये लय वेगळा आनंद राहील, म्हणून थोडा सस्पेन्समध्ये ठेवला आहे.
ते जग जाहीर. बरोबर आहे. आता समीकरण हा झुलला आहे बघा, प्रत्येक मैदानामध्ये बाईट, प्रत्येक मैदानामध्ये अंगावर गुलाल, काय बोलाल?
काय ना, आनंद आहे संपूर्ण जनतेचा प्रेम आहे आणि त्यांच्या प्रेमासाठी, त्यांचं प्रेम आमच्या दोन्ही नंदींवरती आणि त्यांच्यामुळेच हा गुलाल आहे. आणि ज्याच्याबरोबर सुट्टी मेकर आहेत, ड्रायव्हर आहेत, आमचे सगळे मेहनत करणारी सगळी टीम आहे, त्यांच्या यशाला हा खरा म्हणजे हा गुलाल आहे, त्याच्यामुळे आज आमच्या कपाळी गुलाल आहे.
बरोबर आहे. आता अजून एक प्रश्न घेईन. तुमच्या बाबांचा काल होता त्यावेळेला समजा सोशल मीडिया इतका नव्हता, पण त्यावेळेला पण मैदानामध्ये लोक थांबायची, पण आज तुम्ही तो दिवस पुन्हा आणलाय, कुठेतरी लाईव्ह सुद्धा जो चॅनल असतं, म्हणजे जो आपला दिवसभरात लाईव्ह शर्ती दाखवतो, तिथं पण लोक थांबतात, मैदानामध्ये पण थांबतात, काही लोक कामं सोडून पण ही गाडी बघायला येतात.
कसा ज्या वेळेला बाबा आमचे हयात होते त्यावेळेला आमच्या जपांनी बाबांचं आमचं नाव, त्यावेळेला पण माझ्या नावाने गाडी पळायची, मिलिंद रामदास पाटील असे ह्याच नावाने पळायची. त्याच्यानंतर आमचे बाबा स्वर्गवासी झाले, त्याच्यानंतर माझ्या मुलीच्या नावाने गाडी पळायला लागली. बाबांची कमी आम्हाला भासते प्रत्येक वेळेला, कारण की हा बाबांचा रक्त आमच्यामध्ये आणि आम्ही दोघे भाऊ बाबांचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त प्रेमाचा जो बाबांना जर असेल त्या बैलगाडी क्षेत्राचा नाद बाबांना सगळ्यात जास्त होता. त्याच्यामुळे हा नाद आम्ही बाबांच्या नावासाठी टिकवायचा नेहमी प्रयत्न करतो. जसा भुंगा आम्ही घेतला त्या टायमाला आमचा आकिब शेठ असेल, आमचा पप्पू शेठ असेल, त्या टायमाला बोलता मिलिंद आपल्या बाबांचं नाव हा भुंगा आपला 100% पूर्ण महाराष्ट्रात गाजवेल. आणि आज नेहमी नेहमी हा शब्द बोलतो तसंच माझा भुंगा आज तो नाव आमच्या बाबांचा प्रत्येक मैदानामध्ये गाजवतच ठेवतो.
बरोबर आहे. अजून सर्वांच्या मनातला प्रश्न घेईल, हा माझा प्रश्न नसेल. काही मैदानापूर्वी बघा तुमची एक मला वाटतं इथं मुलाखत पण झाली होती की दुसऱ्या मैदानाला आम्ही 12 वाजताच नाव देणार 6 मैदानामध्ये आल्यानंतर, पण तसं काही कुठल्याच मैदानाला होताना दिसलं नाही. पण ते खंत आहे लोकांना, म्हणजे का असं नक्की?
नाही, त्याच्या पहिला जो मैदान झाला, त्याच्या पहिला मैदान झाला, कुठला मैदान झाला त्याच्या पहिला, हा नाव तिथे आता जेव्हा नाव आला त्याच्यामुळे मी नाव फिरवला.
महोत्सव मैदान झाला आणि तुम्ही तिथं नाव फिरवलं, म्हणजे नाव न देता.
पण येणाऱ्या काळामध्ये 100% आपण नाव देऊ.
बरोबर आहे.
आज पण नाव दिला होता हा, कारण की उजवी साईडला आपला नाव होता.
आज नाव दिलं होतं, बरोबर.
आणि का होतो 21,000ची शर्यत केली ते कोणाला माहीत नसतं का कुठली गाडी कोणावरती फिरली. लोकांना असं वाटेल का बारक्या गाड्यांची शर्यत खेळून एक गुलालामध्ये राहण्याचा प्रयत्न करतात. आम्ही जी पण लढत खेळतो ती नामांकित खेळतो. आणि तुम्ही पूर्ण इतिहास काढा, सैराट आणि भुंगा बिनगुलालाचा घरी कधीच गेला नाही.
नाही गेला, बरोबर.
प्रत्येक मैदानात आलाय, प्रत्येक मैदानात भले ती शरद कुठलीही का नाही असो, मोठीशी मोठी असो, बारकीशी बारकी, प्रत्येक मैदानामध्ये ते गुलाल घेऊनच घरी गेलेले आहेत.
बरोबर आहे. आता थांबतात लोक, म्हणजे त्या जिथं लोक मैदानामध्ये पण थांबतात त्यांचं पण कुठेतरी कौतुक व्हायला पाहिजे. काय बोल, कारण त्यांच्या गाड्या बघा दुपारी झाल्या तरी ते तुमच्यासाठी गाडीसाठी बघ थांबतात.
हो का, आमच्यासाठी नाही थांबत ते, भुंगा सैराटसाठी थांबतात.
बरोबर आहे, भुंगा सैराटसाठी.
कारण की ही लढत बघण्यामध्ये त्यांना पण आमचे जे विरोधक जे आमच्याशी शर्यत खेळायला बघायला खेळाची तयारी करतात ते पण थांबतात बघायला, गाडी कशी पळते बघायला. तर त्यांचा पण अभिनंदन आहे, कारण की त्यांचा पण अंदाज घ्यायचा असतो. मी पण बघितला का ज्यांना गाडी खेळायची ते पण आमची गाडी बघण्याचा मागे जास्त होता का गाडी किती स्पीड लावतोय, किती सेकंदमध्ये पोहोचतोय. पण ह्या दोघांचा अंदाज ना मिलिंद पाटील लावू शकला ना सुनील पाटील लावू शकता, म्हणून यांचा अंदाज घेऊ नका. ते 100% जेव्हा जेव्हा एक ज्योत देतील तेव्हा इतिहासच घडवतील.
बरोबर आहे. आणि मला वाटतं झालं सर्वांचा प्रयत्न करून, आता ना मला वाटतं कोणी प्रयत्न करणार, कारण कुठेतरी ना आता तुम्हाला पण मला वाटतं प्रत्येक मैदानामध्ये मला वाटतं घरी पण नाही जावं लागावं, कारण कुठेतरी नाव पण तुम्हाला ज्या वेळेला फिरवाल त्यावेळेलाच नाव फिरेल तुमचं.
बघा आज आपलं बैलगाडी क्षेत्र एवढं चांगलं चाललं आहे, ज्या गोष्टी जुन्या झाल्या त्या झाल्या, गेल्या त्या गोष्टी झाल्या. आपले सर्वांचा लाडका मथुर रणवीरभाई पाटील यांचं नाव पण होता डाव्या रस्त्यात. बरेचसे भुंगा फॅननी मला कॉल केला, दादा नाव पडलं फिरो फिरो. मी त्यांना एकच सांगितले, आपली गाडी त्यांची गाडी मैत्रीची झाली होती, संबंध चांगले आहेत, कुठेतरी परत परत गाडी करून कुठे संबंध वेगळे होऊ नये.
बरोबर
ज्यावेळेला राहुल शेठ ठरवतील, शुभम ठरवेल, आम्ही सर्व मालक ठरवतील, एकत्र पळायचं ठरवतील, विरोधात पळायचं, बोलून चालून आम्ही गाड्या करू. पण नाव दिल्यानंतर कुठं परत नाव फिरवावं, त्यांनी फिरवलं तर welcome आहे, मला त्याच्यामध्ये काय दुमत नाही आहे.
बरोबर
पण मी स्वतःहून, सुनील शेठ झाला, मी स्वतःहून, कारण की मी स्वतः त्या मथुरवरती प्रेम करणारा एक गाडा मालक आहे, त्याच्यामुळे नाव आल्यानंतर बऱ्याच लोकांनी बोटं घालायचा प्रयत्न केला, पण मी हुशार आहे, समजूतदार आहे, आज लोकप्रतिनिधी पण आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला कळतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कोणी उंगल्या बोटं घालून उपयोग नाही आहे. ज्या आमच्या दोन्ही मालकांच्या मनाला पाटेल, जो मैत्रीचा खेळ होईल तिथं आम्ही पहिला प्राधान्य द्यायचा प्रयत्न करू.
बरोबर आहे. कारण कुठेतरी ना तुम्ही कायमी बघितलेलं आहे खेळ आपला पुढे कसं जाईल आणि ते खेळायला चांगले दिवस कसे येतील ना, हाच प्रयत्न असतो तुमचा.
100%. बघा आता तुम्हाला मी दाखवतो, काना शेठचा फोन होतो, संध्याकाळ झाली की आमची मित्रमंडळी आहेत सगळे, आम्ही एकत्र बसतो उठतो, कुठला राग रूस नाही आहे. पण जे बोटं घालणारे असतात त्यांना फक्त एकच येतो असतो, कधी यांच्या आपसामध्ये भांडणं लागतात. पण मित्रांनो कुठेतरी तुम्ही पण सुधरा, हा क्षेत्र खूप चांगला चाललाय आणि त्याला चांगला चालू द्या, एवढी तुम्हाला हात जोडून परत एकदा विनंती करतो.
चांगला चाललाय. बरं चालेल, शेवटचा प्रश्न घेतो. मुंबईच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा उसटणेकरांनी 2 दिवसाचा उपक्रम राबवला, 2 दिवसीय मैदान. कालच्या मैदानामध्ये खूप सारे गाडा मालक आपल्या चेहऱ्यावरती आनंद घेऊन गेले, का तर मोठ्या गाड्या नव्हत्या आणि त्यांना त्यांच्या लेवलच्या गाड्या खेळायला भेटल्या. तसंच आजचा पण हा टॉपचा खेळ होता आणि टॉपचाच खेळ झाला आजचा.
सुंदर असं आयोजन केलं होतं, कारण की उसाटणा, बोनिवली, परत मोहचा मी बघितला, परत आपला रायगड भागामध्ये हे जे मैदान आहेत ना, हे अतिशय सुंदर मैदान आयोजित करतात. फक्त काय होतं, थोडे थोडे गाडा मालक थोडी गडबड करतात, म्हणून असे 2-2 दिवसाचा मैदान ठेवला ना तर बघा काल 180 गाड्या झाल्या, आज पण गाड्या झाल्या, एवढ्या गाड्या झाल्या तरी सगळे गाड्या चालक मालक शर्ती करून आनंद होऊन घरी गेले.
बरोबर बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीची शुभेच्छा. पुढच्या मैदानात पण भेटू आपण.
धन्यवाद.